जय सियाराम. मी अनिता सतीश सपकाळे प्रभाग क्रमांक आठ अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भुसावळचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून माझ्या प्रभागामध्ये कोट्यावधी रुपयांचे विकास कामे केलेले असून यासाठी माझे पती सतीश सपकाळे यांचे अनमोल सहकार्य मिळालेले आहे. तरी मला दररोज होणाऱ्या प्रचार फेरीत वार्डातील मतदारांचा उदंड प्रतिसाद प्रतिसाद मिळालेला असून मी पुन्हा विजयी होणार असल्याचा मला ठाम विश्वास आहे. तरी मी सदैव माझ्या प्रभागातील नागरिकांसाठी सेवेसाठी कटिबद्ध राहील. जय सियाराम. धन्यवाद.
जय श्रीराम. मी सतीश सपकाळे व माझी मिसेस अनिता सतीश सपकाळे हे बी जे पीच्या चिन्हावरती प्रभाग क्रमांक आठमधून उमेदवारी करत आहे. आम्ही जेव्हापासून प्रचार सुरू झाला, प्रचंड असा प्रतिसाद हा माझ्या प्रभागात माझ्या मिसेसला मिळत आहे. मला ठाम विश्वास आहे की माझी मिसेस ह्या प्रभागातून प प्रचंड अशा मतांनी, भरघोस अशा मतांनी निवडून येईल व माझ्या आमचे जे मोठे भाऊ आहेत माननीय संजयभाऊ सावकारे यांच्या आशीर्वादाने आमची रजनी वहिनी सावकारे हे लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी भरघोस मतांनी माझ्या प्रभागातून त्यांना मतदानाचे पाऊस पडेल हे मला ठाम विश्वास आहे. व आम्ही आता जे माझ्या प्रभागात झालेले कामं, जिथे जितकेही कामं झालेले आहे ते माननीय संजयभाऊ सावकारे यांच्या आशीर्वादानेच झालेले आहे. व माझ्या प्रभागात जो विकास कामं बाकी आहे तो माननीय संजयभाऊ सावकारे हे निश्चित करतील व रजनीवहिनी सावकारे आमच्या डोक्यावरती प्रचंड असा आशीर्वाद देतील ही मला ठाम खात्री आहे.